रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकळी-दानवाड रस्त्यावर खड्डेच खड्डे, सार्वजनिक बांधकाम विभागास छत्रपती ग्रुपचं निवेदन. शिरोळ तालुका म्हणजे पर्यटन विकासाला चालना देणारा एक सर्वांगीण तालुका, जसे की खिद्रापूर कोपेश्वर मंदिर, नृसिंहवाडी, सेनापती संताजी घोरपडे घाट. परंतु तालुक्यातील स्थानिक रस्ते बघितले तर एकदा भेट दिलेल्या व्यक्तीला पुन्हा तालुक्यात परत न येण्याची इच्छा झाली तर यात वावगं असं काहीच नाही आणि याला कारणीभूत आहे ते तालुक्यातील रस्ते. सध्या टाकळी ते दानवाड हा मुख्य मार्ग इतकी वर्ष झाले भयानक अवस्थेत आहे. शिवाय रस्त्यावर अतिशय मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला असूनही सार्वजनिक बांधकाम विभागाचे मात्र दुर्लक्ष प्रखरपणे जाणवत आहे. आज छत्रपती ग्रुपच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे यांच्या नेतृत्वात सार्वजनिक बांधकाम विभाग जयसिंगपूर अभियंता सूर्यवंशी यांना तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करून काम सुरू करण्याबाबतचं निवेदन देण्यात आलं. यामध्ये येत्या आठ दिवसात तात्काळ कामास सुरुवात करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. तसे न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर घंटानाद आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे यांनी दिला आहे. यावेळी छत्रपती ग्रुप जयसिंगपूर शहर प्रमुख विनायक पाटील, सागर पवार, कृष्णा होगले, दीपक नंदिवले, अमर चौगुले, ऋषी कुर्णे यांच्यासह छत्रपती ग्रुपचे पदाधिकारी बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सागर बिराणके, आकिवाट.